आपल्या आईबापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा, त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा, कारण आईबापाचा श्वास निघून गेला तर भिंतीवरच्या फोटोतील आईबाप कधीच तुम्हाला जीव लावायला येणार नाही, याची जाणीव ठेवा, असे विचार सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांनी सोनई येथील व्याख्यानात व्यक्त केले. सुजाता इंटरनॅशनल स्कूल व पसायदान आनंदवन सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या आईबाप समजून घेताना या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. बुधवार 29 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता झालेल्या कार्यक्रमास विविध विद्यालयांतील 2000हून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच 2500हून अधिक पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. मुला मुलींच्या आयुष्यात फक्त एकच देव आहे, तो म्हणजे आपला बाप आणि एकच देवी आहे, ती म्हणजे आपली आई. आपल्या आई बापाला समजून घेण्याची वेळ आली आहे. आपल्या एखाद्या कृत्यानं आईबापाची मान खाली जाईल असं कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन केलंय. प्रारंभी प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी सर्वांचं स्वागत केलंय. डॉक्टर वसंत हंकारे व मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजनानं उद्घाटन करण्यात आलं. स्कूलचे मार्गदर्शक BS Sonawane, Shivajirao Sonawane, Anandwan सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष विनायक दरंदले, सोनई कॉलेजचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर ज्ञानदेव झिने, स्कूलचे संस्थापक किरण सोनवणे, प्राचार्या ज्योती सोनवणे, सचिन पवार, दादासाहेब वैरागर, संजय गर्जे, नानासाहेब घावटे, शिवाजी बाफणा, प्रसाद हरकाळे, रोहिणी कराळे, कानिफनाथ कोलते, सविता शिंदे, दत्तात्रय फोपसे, वैभव देवा कुलकर्णी, गणेश गडाख, सचिन पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच विद्यालयातील शिक्षिका उर्मिला मॅडम, रितेश वानखेडे, सृष्टी आंधळे, पूर्वा मिसाळ, अनुष्का देशमाने, ऋषिकेश पालवे, सुहानी वैरागर, धनश्री पालवे आदी विद्यार्थिनी आपल्या आईबापाविषयी भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश हापसे सर यांनी व पसायदान कार्यक्रमाची सांगता झाली आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे भारत माता के, भारत माता के, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है! हात खाली घ्या. आता बघा, 4 महिन्याचा मांजर, 4 महिन्याचा मांजर घरात कुठं निघून गेलं, कुत्रा निघून गेलं तर 2 दिवस जेवत नाही. बघ, शेजा पाजाऱ्याने विचारते, आमचं मांजर बघितलं का? आमचं मांजर बघितलं का? मम्मी, माझं मन लागलं बघ, आपलं मांजर कुठं गेलं, आपलं कुत्रं कुठं गेलं? 4 महिन्याच्या मांजरासाठी 2 दिवस जेवत नाही. आणि पोरी, तुला तर तुझ्या बापानं 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलंय की 20 वर्ष. ए 9 महिने 9 दिवस या उदरात तुला तुझ्या आईनं ठेवलंय की ग. आणि पोरी, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो मी, तर थांबतो गे निर्लज्जाला. ऐका, सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस. जा आणि बापाला मिठी मार. महाराष्ट्र नाही, हे राष्ट्र मुठीत घेतलाय बाप. येणाऱ्या काही वर्षात जगभर जाईन बघ, पण त्या गर्दीत मला कधी माझा बाप दिसत नाही रे. 40 वर्षापूर्वी गेलेला बाप मला गर्दीत कुठं दिसत नाही पोरांनो. मलाही वाटतं साला घरात बाप दिसावं, आपण जाऊन बापाला कडकडून मिठी मारावी. हे बघ, नाही शक्य.